माझं नाव आहे पूजा श्याम साबे. मी इयत्ता आठवीतली विद्यार्थिनी. मी तुम्हाला एक कविता सादर करून दाखवणार आहे. माझ्या कवितेचे नाव आहे पहाटेची सकाळ. पहाटेची सकाळ छान छान, सूर्यकिरणांचा तिला मान. पहाटेची सकाळ छान छान, सूर्यकिरणांचा तिला मान. फुले फुलले रानात रानात, फुले फुलले रानात रानात, दिसतात ते छान छान, दिसतात ते छान छान. मनात जगावी नवी ही पहाट, मनात जगावी नवी ही पहाट, प्रसन्नता आणते मनामनात, प्रसन्नता आणते मनामनात. हिरवेगार झाडे आहेत सुंदर, हिरवेगार झाडे आहेत सुंदर, गुलाब चमेली देतात सुवास, गुलाब चमेली देतात सुवास. पहाटेचा प्राजक्ता बहरते छान, पहाटेचा प्राजक्ता बहरते छान, सुगंधाचा त्याचाच मान, सुगंधाचा त्याचाच मान. सकाळी उठल्याबरोबर बघा दिसतो प्राजक्ताचा सडा, सकाळी उठल्याबरोबर बघा दिसतो प्राजक्ताचा सडा. पहाट देते नवी दिशा, पहाट देते नवी दिशा, जगण्याची नवी मिळे आशा, जगण्याची नवी मिळे आशा. जीवन जगत राहावे खास, जीवन जगत राहावे खास, पहाट देते हा आत्मविश्वास, पहाट देते हा आत्मविश्वास.